Brought to you by diagnostics. की आती है तो मैं भरोसा करता हूँ

नाव सांगितले की पाचका होत आहे मराठ्याचं कुठं काही व्हायला लागलं की होऊ नये यासाठी टप्प इतकं कम हात घ्यायला आलं सांगू का त्यांना माहीत झालंय मनोज जरंगी याबाहेर मरायला निघाला आणि याला काय झालं का मराठ्याने मारलच म्हणायचं या बाकीच्यामुळे द्यायला लागल्यात तुम्हाला हे फक्त मला नाही भ्यायला लागले कोणाला नाही लागले हे फक्त महाराष्ट्रातल्या मराठ्याला तुम्हाला लागले रात्र दिवस तुम्ही बसायला मला नाही घ्यायची सलम फलाय पण ते करतोच म्हणले विष्ठवा मी त्यांना मी त्यांना एवढं सांगितलंय मी उपशन सोडवलो नाही मी आजचे दिवस घेऊन उद्या तर काढून देईन परत त्यांना हे सांगितलं ते म्हणलं तुम्हाला उद्या बारा उच्च तर निरोप देतो मी काय निरोप त्यांचा माहीत नाही मला निरोपही माहीत आहे पण सांगितलं की लोक लय सावध होते तरी बाळा बाळा आपल्यावर लय जाणार आहेत आपल्या जातीवर काय सांगणार लय जाणार आहेत मी तुम्हाला सोडून काही करीत नाही आणि त्या संधीचा फायदा लय जाणार होता आपण तिथेही गाफिर राहिलो बरं का मीडियासमोर सांगतो ना मी मी काय सांगवतो हे जाणारे लोक ऐकतील आणि ते त्याच्यावर प्रक्रिया करतात आपल्याला नाही मिळायचं आपण तेवढं सगळीकडे हुशार राहत पण तेवढ्या जागेवर गाफे राहिलो पण आपण मी मोकळ्या मनाने गेलो माझ्या जातीला कळवा म्हणून काय जे असेल ते क्लिअर कळाय पाहिजे माझ्या जातीला पण त्याचे दुष्परिणाम दुष्परिणामला वाईट झाले बाकीच्या लोकांना कुणाला विचारायला जायची गरजच नाही राहिली ऑटोमॅटिक त्यांना आपलं काय चर्चा आहे काय भाषा आहे ते त्यांना ऑटोमॅटिक कळायला लागले आपल्याला काही गोष्टी ना छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या काही गणिमय का आणि जिथे मी गणिमय कावा करेल ना तिथं फक्त तुमचा गैरसमज नको मी तुम्हाला थोडे दिवसांनी कोणा सांगितलं पदरात पडून पडून भेसतात करावं लागतं हो काही म्हणा नाही तर घेणं आपण बोललो की जिथे आमच्या मंत्री होत किंवा कोण हे लगेच सुरू करते कारण आपण जे हेल्मेट माध्यमातून बोलतो ते तरी सावध आपण नाही काय आपल्याला उद्या आपल्या बाबा काय पेरायचं आपण जर मोठ्या म्हणलं तर शेजारी ऐकतच आपण आपण हळू जर म्हणतात तिला काय काय त्याला मिळत लागत नाही काय करणार तसं आपल्याला थोडीशी सावध भूमिका जर घेतली ना आपल्या जर जाणप लोकांना साधायला लागलं रे नाही साधायला लागलं काय आपण जाहीर बोलावून काय नाही बोलावं इथं फरक करावं लागणार आपल्या करावं तर लागणार नसता कसल्या बी नाही झिंबोरावारी सुद्धा आपल्या टिंगल करायला लागणार मी नाही फुटत तुम्हाला खरंच शब्द मरती झाली दोन भीतीत बोलू नाही तर पंचवीस भीतीत बोलू मी तुम्हाला सोडून काही नाही करेल कवाल नाही प्रॉब्लेम आपले आपल्याला तुझ्याही बोलल्यामुळं आता काय आता चार फोन आलेत आता चार फोन आता उंच काही सांगायला जावा ना मला माझ्या कोणत राहत नाही तुम्ही खुश होता तुम्हाला सांगितलं पाहिजे जबाबदारी आहे जबाबदारी आहे तुम्हाला सांग जबाबदारी आहे जे जे दोन दिवस शब्द वापरलेत का परत काही जर पाच का करतील लय मराठ्यावर लय जाणार आहे बोलच काय झालं की लगेच आज मी काही प्रक्रिया झाली म्हणजे मला समजत नव्हतं मी थोडस गुंग, गुंगल्यावर झालो पण आज जे जे चिंतेची बैठक झाल्या असं म्हणते आहे का जे चार हर चार जे जे चार आज मंत्रिमंडळात सुद्धा बैठक झाली आहे का मंत्र्या लोकांची म्हणजे मंत्र्या लोकांची त्यांच्या सोबत आणि सोमवारी मंत्री मंत्रिमंडळाची ठेवली असं काय शरद झालीच बरीच लपडी झालीच वाटतं दिवसभरात बरीच फुटा झालीच वाटत काय होतं काही वेळ काय मला नाही सांगावं तर परत आपल्यातच काय आवडतेत कोण नाही सांगलं त्याशी काय झालं काय झालं काहीच नव्हतं झालं पण मंदारेला विसरू का ना त्या शहरात काय फोन आम्ही चार काय लपूर्ण मुलाकडे काय झालं ती म्हणून काय बंडन ठेपून आणणार पैसे मला मी इकडे झालाय काहीच नाही ना काय फक्त काही त्यांचं म्हणणं आहे ना ते त्यांनी सांगितलंय की आम्ही असं हे करतोय तसं आता मी आता तुम्हाला सांगितलं गेले पुढच्या हा दुसरी हे जे यांना कोणाला वाटतंय काय सांगितलंय त्यांच्यासाठी सांगायला जावा तर आपल्या विरोधातले लगेच आवडत होते एक प्रॉब्लेम आहे का म्हणजे मी करू तरी कसं जगू तरी कसा असा फरक झाला मला मला काही सुचतच नाही काही ने उचित सांगितलं का लगेच काय यायच कोणाला कमने सांगितलं काय होत ते सांगा पुढचे लगेच सावधच त्याच्यावर प्रक्रिया करायला काय करायचं मी जाऊ दे बाकीचं तुम्हाला खरं सांग त्यांना एवढंच बोललय तुम्ही तिकडे करा नाही तर नका करू मी सांगितलं तुम्हाला ते सांगतो क्लिअर फक्त देवेंद्र फोडे साहेबांना मला ही संधी घालू नका हे सांगितलंय त्यांचं सोमवारपर्यंत संधी घालू नका बरोबर नसता वाईट दिवस उभतील पुढचे दोन हजार चोवीस चे मराठ्यांचे पोरणार नाही मराठ्यांचा सगळ्या मागणीच्या अंमलबजावणी करा एक्केचाळीस काहीतरी राहिलेत फक्त गुन्हे असं म्हणणं होत त्यांचं हा एक्केचाळीस का काय राहिलेत तिरी लगेच काय तरी म्हणलेत लगेच करतो कोणाकडे तरी पाठवतो थोड सांगत नाही मी सोमवार सोमवारी सगळं सांगतो तुम्हाला सोमवारी हे काय म्हणले आत्ता फोन काय होता परवाचं काय होता सगळं सांगत मी फक्त त्यांना त्यांनी एवढं जागर तुम्हाला पाहिजे ना ते करायचं आहे ना मग आमच्या वीस म्हणता उद्या सकाळी आम्ही जातो त्यांच्याशी चर्चा करतो उद्या शनिवारी ना उद्या उद्या शनिवार शनिवार म्हणजे आता ते ते उद्या सकाळी जाणार ते अमके अंकेशे बोलणार शनिवार रविवारी काही बोलणार काही म्हणे आणि सोमवारी त्याला बरं हे करतो म्हणे आम्ही तुम्ही फक्त आजचे दिवस तर चाल घ्या म्हणलं मी घेत नाही मी त्यांना म्हणलं मी घेत नाही तर मी घेतो म्हणलं ते बी शब्द दिला त्यांना घेतो पण जर नाही झालं तरी मी सगळ्यांपुन चुकून टाकणार कारण मी मराठी आहे लाभारी हा मी माझा हटणार नाही मराठाला यावेळेस मी फसविणार नाही तुम्ही फसवू नका फडणवीस साहेब आले जाऊ सांगा मी राजकीय भाषा बोलत नाही राजकीय पाळापाडी बोलत नाही उभा करायचं बोलत नाही मला माझ्याला राजकारणात यायचं नाही आणि तुम्ही आरक्षण नाही दिलं हे कसं बेकार झालं दोन हजार चोवीस ला मला बोलायचं नाही पण सगळ्या मागण्यावर मला अंबरबाजीने पाहिजे मी तुम्हाला मोबा सांगितला श्री म्हणतो असं काही नाही लय वाटाय जात मोठी करा लय वाटाय मी आहे ना आरक्षणातून मोठं दुसरी दुसरी ते करतो तुम्हाला दुसरे दुसरे ते तर करतो त्याची काळजी करू नका पण एक, एक जातीच्या पादार काढून घेऊ काय होत आहे बघू मी फक्त त्यांना सांगितलं सार्थ घेणार पुन्हा तोडून टाकणार मी सर्व सांगितलं तोडून टाकणार मी टाकणार सरकारने ओल केलं कि माझ्या घरम मारायला निघाल्या हा त्यांचे फुल टेन्शन मध्ये <laughs> आले ते सगळे आधार देवेंद्र तात्याला संपत येत नाही आता फुल टेन्शन मध्ये ते आधार आणि ते मी नाही ऐकलं ना मी तो ते तुम्हाला मला घेते त्यांना माहिती महाराष्ट्र सगळे मराठी आंतरवादीकडे निघाले जातात आणि आपले पण काम सोडून येऊ नका बरं कामं सोडून राज्यातली येऊ नका गावची गावं इकडे निघाले काय मला ती बी निरोप आलाय या तुम्ही पण कामं सोडून नका मी आहे ना निघाल इथं बघा नाही रात्र दिवस पोर आलत नाहीत मायाबाप मराठ्यांना महाराष्ट्रातल्या पोर रात्र दिवस आलत नाही की जागा मिळत चिखलात्र याच्यात पुढं झोपत आहे तुमचं योगदान व्हायला नाही नव्हतं नारावी तुम्ही कुठं पावसात झोपता चिखला आहे का नाही तुम्हाला प्यायला काही विचार नाही करत तुम्ही मेळ ते ताकद व्हायला नाही जोडणार आम्ही कवात नाही मी तुमच्याच पायावर मरण पण तुमचे वयाला नाही दोन ताकद कवात नाही वाया जोडणार रात्र दिवस एखादं हॉटेल ठेवावं ठेवावी अरे एक हाटेल काय करत काय मध्ये आला इथं तिथं एक स्टोन एक गॅस काम ठेवा आपल्याच उकळला ना आपल्याच प्यायला कुठून आणता आटलावला फाटलावाला आपण आपलेच करायला असलं जास्त कावत येत असते एकच घ्यायचं मला जास्त चा आपले करायला तेवढं द्यायला त्याला काय करा ते एक आपण आपलंच करायचं प्यायचं त्याला ताण लागल किती चहा प्यायच ते सोपं आहे चला नाहीतरी काय जगत आहे काय माणूस काय सांगा नाही तर तुकडं जगत आहे ते तत्पुरती काय म्हणते ते हवा आहे असा नुसती चॉकलेट पण